दाबून बसते. आणि जेव्हा ते मन तिथे दाबून बसते तर ते निघत नाही लवकर, तिथे घर करते आणि तिथे आसक्ती करते. हे आसक्त होणारं मन म्हणजे संवेदनाच आहे की जी संवेदना आसक्तीची तिथे गहिरी गहिरी पुढे गेली की रूप सुंदर आहे असं म्हणते ते. स्त्रीचा शब्द पुरुषाच्या मनाला आकर्षित करतो आणि मनावर दाबून बसतो स्त्रीच्या, ते पुरुषाचा शब्द. ती ही संवेदनाच आहे जी आसक्ती निर्माण करून जन्मभर त्या शब्दाच्या आसक्तीमध्ये गुरफटून जाते. स्त्रीचा गंध पुरुषाच्या मनावर दाबून बसतो आणि एवढा गहिरा बसतो की तो निघतच नाही. अशा प्रकारचा स्त्रीचा गंध जो जन्मभर त्या पुरुषासोबत राहतो. अशा प्रकारे हे जे चित्त आहे किंवा हे जे मन आहे हे वेगवेगळ्या प्रकारच्या अवस्थांनी भरून तिथे आसक्त होते. ती संवेदना एवढी तीव्र असते ती मनाची, ती संवेदना जितकी तीव्र तेवढे त्याच्यामध्ये क्लेश पण तेवढे तीव्र असतात. मोह, लोभ, इच्छा, वासना, तृष्णा, ज्यामुळे स्त्रीचा स्पर्श पुरुषाच्या मनावर दाबून बसतो, तो स्त्रीचा स्पर्श जे आसक्तीनं त्याला परेशान करतो. स्त्रीचा रस पुरुषाच्या मनावर दाबून बसतो, जो स्त्रीचा रस आहे जो पुरुषाला सोडताच येत नाही, एवढी गहिरी आसक्ती त्याच्या मनात असते आणि तिथे दुःखाचा आरंभ सुरू होतो. म्हणून आपण या चित्ताला धम्मामध्ये जाणताना हे चित्त सुद्धा जेवढं वेगवेगळ्या आसक्तीने भरलेलं आहे, वेगवेगळ्या लोभाने भरलेलं आहे, वेगवेगळ्या हाव आणि इच्छाशक्तीने भरलेलं आहे, वेगवेगळ्या वासनेने भरलेलं आहे, वेगवेगळ्या संशयाने भरलेलं आहे, वेगवेगळ्या आळसानं किंवा डुलकीनं भरलेलं आहे, वेगवेगळ्या कंजूसपणानं भरलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या अज्ञानाच्या विविध अशा संस्कारानं भरलेला आहे. त्याला त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. चित्ताला वेगवेगळ्या प्रकारच्या संस्कारातून बाहेर काढून त्याला निखळ धम्माचे संस्कार देऊन बलवान बनवणं, त्याचं मन बलवान करणं ही सर्वात मोठी जीवन पद्धत फक्त बुद्धानं शिकवली.
जे मन सर्वत्र जाणते, कुठे पटकन जाते, कुठे पटकन जाऊन येते, कुठे चटकन पूर्णपणे वळते, चटकन ते नम्रवान बनते, पटकन ते अभिमानी बनते, पटकन ते इगो वाढवते, पटकन ते उदात्त बनते, पटकन मात्र ते क्लिष्ट बनते, तर पटकन निर्विकार बनते, तर पटकन उत्साही बनते, तर पटकन आळसेला बनते, तर पटकन ते उद्योगशील बनते, तर पटकन ते कर्तृत्वहीन बनते, निरुत्साही बनते. असे वेगवेगळ्या प्रकारचे मनाचे भाग आहेत जे संस्कारानं जडलेले घडलेले असतात. या मनाला आपण समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. एखाद्याची जिंदगी सुरुवाती सुरुवातीला खूप दुबळी असते, त्याला कपडे नसतात, त्याला शर्ट नसते, त्याच्याकडे धन नसते, त्याच्याकडे पैसा नसते, त्याच्याकडे घर नसते, त्याच्याकडे कोणतंही पूर्णपणे मालमत्ता नसते. आणि असा व्यक्ती एक दिवस काही ना काहीतरी पूर्णपणे उद्योग करून, कोणती ना कोणती व्यवस्था चालवून, कोणता ना कोणता व्यवस्था आणि पूर्ण व्यवसाय करून तो व्यक्ती जरा जबाबदार व्यक्ती बनतो, तर त्याच्याकडे पैसा येऊ लागतो, ते साधन सामुग्री येऊ लागते. अनेक प्रकारच्या व्यवस्थेमधून, अनेक प्रकारच्या कार्यातून, अनेक प्रकारच्या या वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमामधून त्याला धन मिळते. तर त्याच्या अंगावर जे कपडे असतात ते निघून जातात, तर चांगले कपडे येतात. तर त्याला वाटते मी लयच मोठा आहो, मी लय भारी आहो, माझे कपडे भारी आहेत, माझा कोट भारी आहे, माझा सूट भारी आहे, मला गाडी मिळाली, मला टू व्हीलर नव्हती, मला बायसिकल नव्हती, मला आता फोर व्हीलर मिळाली, मला घर मोठं मिळालं, मी मोठा संचालक आहे, मी मोठा कार्यकर्ता आहे, मी मोठा प्रसारक आहे, मी मोठा प्रचारक आहे. आणि असा त्याचा अहम जागा होतो. हे काय आहे अहम? हे भौतिक साधनामध्ये जमा केलेला, या भौतिक जगामधून जमा.